दम लागतोय, मग हा लंग्सचा प्रॉब्लेम आहे की हार्टचा? हार्ट फेलियरमध्ये दम लागतो, पण हार्ट फेलियरमध्ये दम लागण्यासोबतच काही इतर गोष्टी सुद्धा दिसून येतात. म्हणजे अ, लवकरच थकवा जाणवणे किंवा कुठेतरी शरीरामध्ये सूज असणे, स्ट्रेट झोपताना त्रास होणे. दम लागण्याबरोबर हे सगळे सिम्पटम्स असतील तर त्याची शक्यता जास्त आहे की आपल्याला दम लागायचा जो प्रॉब्लेम आहे तो आपल्या हार्टमुळे आहे. पण जर दम लागणे हे लंग्समुळे होत असेल तर अ, दम लागण्याबरोबरच आपल्याला खोकला असेल, आपल्याला ॲलर्जीची हिस्ट्री स्ट्रॉंग असेल, श्वास घ्यायचा जास्त त्रास होत असेल, हे सिम्पटम्स जर असतील तर जास्त शक्यता आहे की आपल्याला दम हा आपल्या लंग्सच्या प्रॉब्लेममुळे होतोय. हार्ट फेलियर हे आपण टू डीच्या मदतीने डायग्नोज करू शकतो. त्याचप्रमाणे पी एफ टी ही टेस्ट करून आपण लंग्सचा काही इश्यू आहे की नाही हे आपण पाहू शकतो. दम लागणे हे सिम्पटम एकच आहे, पण त्याचं कारण शोधून त्याच्यावरती ट्रीटमेंट करणं हे गरजेचं आहे. अधिक इन्फॉर्मेशनसाठी जस्ट फॉर हार्टला सबस्क्राईब करा आणि आम्हाला फॉलो करा. Thank you very much.